नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन 5 सध्या चर्चेचा विषय आहे. घरातील प्रत्येक सदस्यांना फक्त 3 आठवड्यांमध्ये स्वतःचं वेगळं स्थान बनवता आलं आहे. घरातील सदस्यांना आज त्यांच्या आयुष्यातील जवळच्या व्यक्तीशी बोलण्याची संधी मिळाली. नेमकं काय घडलं? बिग बॉसच्या मराठी सीझन 5चा नवीन प्रोमो नुकताच शेअर करण्यात आलाय. प्रोमोमध्ये बिग बॉसने घरातील सदस्यांना फोनवरून त्यांच्या जिवलगांशी संवाद साधण्याची संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. कन्फेशन रूममध्ये ठेवलेल्या या फोनवरून सदस्यांनी त्यांचं बोलणं राहून गेलेल्या किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तीशी संवाद साधायचा होता. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की घरच्यांशी संवाद साधताना सदस्य ढसाढसा रडले. VarshaUsgaonker यांनी त्यांच्या वडिलांना फोन लावला. मला तुझी खूप आठवण येते पप्पा, असं म्हणत त्यांना अश्रू अनावर झाले. तर जान्हवी, अरबाज, छोटे पुढारी, पॅडी हे सुद्धा खूप रडले. सूरजनं त्याच्या दिवंगत आईला फोन लावला होता. आई, तुझ्या लेकराला कोण बघणार, असं म्हणत सूरज रडू लागला. हा टास्क नेण्यामागे नेमकं काय कारण असेल? सदस्यांच्या इमोशन्सची कसोटी आता पाहायला मिळणार का? हे सर्व जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका बिग बॉस मराठी सीझन दररोज रात्री फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमावरती. आणि या घरातील इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.